Om Shri Gurudev Datta. नमस्कार मित्रांनो, एकविरा आई ही हिंदू देवता आहे. भारत आणि नेपाळ या देशांच्या निरनिराळ्या भागांमध्ये अमर ऋषी परशुरामांची आई म्हणून एकविरा देवीची रेणुका या नावाने देखील उपासना ही केली जाते. एकविरा आई मंदिर हे महाराष्ट्रातील लोणावळा लोणावळा या गावाजवळ कार्ला लेण्यांजवळ आहे. प्रामुख्याने आगरी कोळी समाजाचे लोक येथे देवीच्या पूजेसाठी येत असतात. पण कोळी समाजाच्या लोकांबरोबरच एकविरा देवीची उपासना बऱ्याच इतर समाजातील लोकांकडून, विशेषतः सी के पी आणि दैवज्ञ ब्राह्मण यांच्याकडून देखील केली जाते. तसेच काही कुणबी समाजाच्या शाखेतील लोकांचेही हे कुलदैवत आहे, जिलाच आपण रेणुका माता असे देखील म्हणतो. या मंदिर संकुलामध्ये एकसारख्या बांधणीची आणि एका ओळीत बांधली गेलेली मूळची तीन मंदिरे असून ती सर्व पश्चिमाभिमुख होती. यापैकी मधले आणि दक्षिणेचे मंदिर पूर्णतः सुस्थितीत असून इतर बांधकामे मंदिराच्या वास्तूचा आढावा घेताना लक्षात येतात. या तिन्ही देवळांच्या समोरच महामंडप, वर्षामंडप आणि गोपूर आहेत आणि ही तिन्ही मंदिरे मुख्य देवताच्या परिवारातील सोळा सदस्य देवतांच्या मंदिरांनी वेढली गेली आहेत. अश्विन नवरात्र किंवा शारदीय नवरात्र आणि चैत्र नवरात्र अनेक भाविक या मंदिरात पूजा आणि उत्सव साजरा करण्यासाठी गर्दीही करतात. या मंदिरामध्ये पशुबळी देखील देण्याचा रिवाज आहे. बकरी, कोंबडी यासह इतर काही प्राण्यांचे बळी इथे दिले जातात. या देवीकडे चमत्कारी शक्ती आहेत अशी भावका भाविकांची मान्यता आहे. पौराणिक कथेनुसार हे मंदिर पांडवांनी त्यांच्या वनवासाच्या काळामध्ये बांधले होते. एकदा पांडव या पवित्र ठिकाणी आले असताना त्यांच्यासमोर प्रत्यक्ष एकविरा माता प्रगट झाली आणि तिने त्यांना इथे तिचे मंदिर बांधण्याचा आदेश दिला. पण तिने त्यांची प्र परीक्षा पाहण्यासाठी एकही अट घातली की एक अट अशी घातली की पांडवांनी हे मंदिर एका रात्रीत बांधावे. पांडवांनी हे मंदिर एका रात्रीत बांधून दाखवले. त्यामुळे त्यांची ही भक्ती पाहून देवी प्रसन्न झाली आणि वनवासानंतरच्या त्यांच्या एका वर्षाच्या अज्ञातवासात त्यांना कोणीही ओळखू शकणार नाही असा वरही तिने पांडवांना दिला होता. एकविरा देवी हा रेणुका मातेचाच अवतार आहे. या मंदिराची बांधणी ही दोन कालखंडांमध्ये झालेली आहे. इसवी सन दुसऱ्या शतकापासून ते दुसऱ्या शतकापर्यंत आणि पाचव्या शतकापासून ते दहाव्या शतकापर्यंत.
हे सदर मंदिर डोंगरावर असून मंदिरात जाण्यासाठी बऱ्याच पायऱ्या चढाव्या लागतात. एकविरा देवीचे हे मंदिर आजूबाजूच्या पुरातत्व विभागाद्वारे संरक्षित असलेल्या कारल्या लेण्यांनी वेढले गेले आहे. मुख्य देवता एकविरा माता तर तिच्या डावीकडे जोगेश्वरी देवी माता आहे. टेकडीच्या अर्धा भागामध्ये देवीच्या पवित्र पायांसाठी एक म्हणजे पादुका मंदिर आहे. लोणावळ्यापासून हे अगदी जवळ म्हणजेच आठ किलोमीटर अंतरावर आहे. मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.